हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बरेच दिवस झालं हे जे काही नारळ आहेत ना, म्हणजे जे खोबरं आहे ना, तर त्या घरच्या झाडांचं खोबरं आहे आणि हे बरेच दिवस झालं गच्चीवरती टाकले होते सुकण्यासाठी, तर चांगले कडकडीत असे वाळले होते. मग 2-3 दिवसाच्या पाठीमागं सगळं नारळ वगैरे हे असं फोडून ठेवले आहेत, खोबरं काढून ठेवले आणि सुकवून पण ठेवलेलं आहे. तर मम्मीनी परवा बाजारातून बघा स्टीलची कढई आणलेली. मग त्यांना म्हटलं आपण काहीतरी छान असं रेसिपी करूया त्याच्यामध्ये, असं स्वीट आणि गोड असं काहीतरी बनवूया. तर खारीक परवा आणले होते बाजारात गेल्यानंतर आणि खारीक आणि डिंक घेऊन आले होते. बरेच दिवस झालं थंडीमध्ये मला डिंकाचे लाडू करायचे होते आणि करायचं काही झालंच नाही. खारीक आणि जे काही डिंक वगैरे तर ते बरेच दिवस झालं आणून म्हणजे राहूनच गेलेलं तसंच. मग म्हटलं आज थोडासा वेळ आहे तर आपण करूया असं डिंकाचे लाडू. बदाम आणि काजू आहेत ना, तर ते अगोदरचे शिल्लक होते माझ्याकडं, त्यामुळे ते काही जास्त आणावं लागलं नाही. फक्त खारीक आणि जे काही डिंक होतं तेवढंच आणून ठेवलेलं आणि खोबरं पण आहे ते घरचंच आहे. तर म्हटलं आज छानपैकी असं डिंकाचे लाडू बनवूया, एकदम छान होतात हे. बरेच दिवस झालं केले नव्हते, करायचं म्हटलं तरी झालंच नाही. तर आता मुलं वगैरे पण खातात, घरच्यांना पण सगळ्यांना आवडतात आणि हेल्दी आहेत, त्यामुळे तूप वगैरे पण शिल्लक होतं. तर म्हटलं करून घेऊया. तर एवढं सगळं काही ते किचन कट्ट्यावरती चेचणं मुश्किलच होतं, त्यामुळे मग मी सगळं खाली खोबरं वगैरे खिसून घेतलं. जे काही खारीक वगैरे आहे ना, तर ती पण चेचून घेतली. आणि आता बाहेर चाललं आहे बघा आमचं कलर द्यायचं काम चालू आहे, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ येत नाही तुम्हाला, कारण कलर वगैरे म्हटलं की पसारा खूप निघतो आणि बाहेरच्या साईडनीच कलर द्यायचा आहे, आतमधून वगैरे काही अगोदरच दिलेलं आहे. तर जे काही लाईटिंगची माळ वगैरे होती अगोदर, तर ती पूर्ण काढायला सांगितली होती. आणि जो काही मनी प्लांटचा वेल वगैरे होता ना, तर पूर्ण मी तो असं पोर्चला हे लावलेला, पूर्ण असं मोठाच्या मोठा झालेला. आणि मी आदित्यला आणि अर्चनाला सांगितलं होतं की मी आतमध्ये लाडू करते, तोपर्यंत तुम्ही ते सगळं काढून घ्या. तर ते काढत होते बघा आणि माझं काम चालू होतं आतमध्ये. म्हटलं थोडंसं शूट घ्यावं, तुम्हाला दाखवावं.
तर छान असं आत्ता फक्त व्हाईट कलर आहे ना तर तो देऊन झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता दुसरे कलर वगैरे तर द्यायचे आहेत. आणि काल दिवसभर आमचं हे काम चालू होतं बघा. बाहेरच्या बागे म्हणजे बाहेर आम्ही झाडं वगैरे लावायचो ना तर तिथं असे विटा वगैरे लावून घेतल्यात आणि बाहेरची स्वच्छता काल दिवसभर आम्ही करत होतो, कारण झाडांची कटिंग वगैरे ना तर ती सगळी करून घेतली काल दिवसभर. तर मस्तपैकी असं झाडं वगैरे कट करून घेतल्यात आणि कलर द्यायचं म्हटलं की खूप पसारा पडतो. तर आत्ता एक हात झालेला आहे कलरचं देऊन, अजून एक जवळजवळ 8-15 दिवस लागतील कलर वगैरे द्यायला. तर अर्चना इथं काय करून बसले बघा, मनी प्लांटचं वेल मी ना तो काढून ठेवायला सांगितलेला आणि तिनं काय केलं <laughs> म्हणजे ओढायला गेले आणि सगळा वेल निघून गेला आणि तिनं काय दुसऱ्या झाडाच्या जवळ नेऊन ठेवला आणि मला म्हटली की वेल वगैरे सगळं काढलं वगैरे, तर काढून मी साईडलाच ठेवलं आहे. तर कुठं ठेवलं आहे तर दुसऱ्या नारळाच्या झाडामध्ये नेऊन ठेवलं आहे, कारण तिच्याकडून ते काढताना पूर्ण उपसला गेला. तर इतका हसलो आम्ही, अगं मी काढून तुला तिकडं नाही ठेवायला सांगितलं होतं, मी तिथंच मुळासही तिथंच ठेव म्हणून सांगितलं होतं. तर ते सगळं काय म्हणतात तसं ते ओढायला गेली का काय झालं काय माहिती आणि सगळा वेल निघूनच गेला आणि तिनं दुसऱ्या झाडामध्ये नेऊन ठेवला. तर असं ते गंमत झाली तेवढीच, खूप हसलो वगैरे. अगं म्हटलं वेल फक्त वरून खाली काढून तसंच ठेवायचा होता, तिनं नेऊन दुसरीकडे ठेवलं. इतकं हसलो ना, खूप खूप हसलो आज आम्ही, कारण तो वेलच तिनं दुसरीकडे नेऊन ठेवला. मग परत आणि काय केलं ते सगळं तिथली माती वगैरे उकरली आणि ते वेल तिथं आणून वगैरे लावला असं. तर तो वेल आहे ना वरती चढवायला खूप मेहनत घेतली होती, खूप हसायला पण येत होतं आणि रडायला पण येत होतं मध्ये मध्ये, कारण आता हा वेल कधी वाढणार, आता जवळजवळ 6-7 महिने झालं तो छोट्यापासून मोठा करेपर्यंत पूर्ण पोर्च भरत आलेला वेलाने आणि तो फक्त काढून साईडला आणि कलर झाले की आपण ते आहे तसं गुंडोळ्या म्हणून सांगितलेलं, पण सगळा वेल निघूनच गेला. हसायला पण येत होतं आणि रडायला पण येत होतं आणि कधी म्हटलं आता तो वेल आता मोठा व्हायचा असं, म्हणजे खूप वाईट पण वाटलं. आणि जाऊ दे म्हटलं असेल ते असेल, आता आला तर आला, नाही तरी परत एकदा आपण प्रयत्न करत राहायचा की तो व्यवस्थित येईल असं. तर छान येतो वेल, जास्त काही त्याला लागत नाही, फक्त थोडे दिवस जास्त जाणार. मस्तपैकी मज्जा झाली. इथं छानपैकी मी खोबरं वगैरे बघा असं भाजून घेतलं आहे कढईमध्ये आणि कढई पण खूप छान आहे, असं अजिबात लागत वगैरे नाही आहे. तर तूप वगैरे टाकून पहिला अगोदर खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर मग जे काही आपण त्याच्यामध्ये घालणार आहे ड्रायफ्रूट्स वगैरे घालणार आहे, डिंक घालणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालू शकता, अक्रोड घालू शकता, पिस्ता घालू शकता, अजून तुम्हाला मनुके वगैरे आवडत असतील ना तर ते सुद्धा घालू शकता. पण मला ते काही घालायचं नव्हतं, अगदी नॉर्मल सिम्पल पद्धतीनं करायचं होतं. जास्त ड्रायफ्रूट्स मला आवडत नाहीत आणि मुलांना पण जास्त आवडत नाही. फक्त काजू, बदाम, डिंक, खारीक, खोबरं जे काही खसखस आहे ना तर ते आणि गुळातले एवढे असे सिम्पल पद्धतीने जरा लाडू आवडतात, म्हणून मी इथं तुपामध्ये डिंकसुद्धा चांगला तळून घेतला आहे बघा.
इथं फक्त मी बदाम आणि काजू आहे ना तर तुपामध्ये चांगले तळून घेतले, जास्त काही ब्राऊन करायचे नाही आहेत, म्हणजे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. मिक्सरला केलं की एकदम पेस्टच होते आणि खलबत्त्यामध्ये केलं तर जरा तुकडे तुकडे छोटे छोटे असं छान वाटतात आणि मस्त पण लागतात. तर खारीकसुद्धा मी भाजायला टाकली आहे कढईमध्ये. तर कढईमध्ये खारीक भाजेपर्यंत आहे ना तर मी सगळं कुटून घेते. जे बदाम आणि काजू आहेत तर ते छोटे छोटे तुकडे करून घेते. तर छान असे आपले आता तुकडे तयार झालेत काजू आणि बदामचे, तर ते सुद्धा मी आता खोबऱ्यामध्ये घालून घेणार आहे आणि एकदम असं क्रंची क्रंची लागतात, छान लागतात. आणि मिक्सरला केले की डायरेक्ट पेस्टच होऊन जाते, म्हणजे एकदम बारीक होऊन जाते. तर तसं मला आवडत नाही, तर थोडंसं दाताखाली आल्यानंतर छान लागतात. तर खारीकसुद्धा मी पूर्ण खलबत्त्यामध्येच कुटून घेतले. खारीकचा चुरासुद्धा मिळतो आपल्याला, पण त्याच्यापेक्षासुद्धा जी खारीक असते ना तर ती चेचून टाकल्यानंतर खूप छान लागते, दाताखाली आल्यानंतर वगैरे तर मस्त लागते. तर खारीक वगैरे पण मग इथं थोडंसं मोठं मोठंच तुकडे आहेत, म्हणजे एकदम काही पूर्ण बारीक केलेलं नाही आहे. तर ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये घालून घेतले, ड्रायफ्रूट्स घालून घेतलेत, खारीक घालून घेतले आणि जी काही खसखस आहे ना तर ती पण तुपामध्ये भाजून घालून घेतली, वेलची पूड घातली आहे. आणि ह्याच्यानंतर हे आपल्याला सगळं गरम गरम आहे तर ते मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. तर कढईमध्ये मी गूळ घेतला आहे बघा, म्हणजे अर्धा किलो गूळ असेल तर तेवढा घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून मी हे गूळ पूर्ण वितळून घेतलेलं आहे आता, कारण पाणी थोडंसं जास्त घालायचं, माझ्याकडून थोडंसं कमी झालं आहे, पूर्ण गूळ विरघळेपर्यंत तेवढंच घातलेलं आणि परत थोडंसं ड्राय झालं ते. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं जुगाड केलं बघा मस्तपैकी आणि थोडंसं गरम पाण्यामध्ये नाही गरम पातेलं करून त्याच्यामध्ये सगळं गरम करून घेतलं आणि त्याच्यानंतर लाडू बांधायला आले मला, कारण हे फार गरम गरम असताना तर तेव्हाच बांधावे लागतात लाडू. तर आपल्याला जास्त गुळाचा पाक करायचा नाही घट्ट असा, फक्त पाण्यामध्ये थोडंसं गूळ आपल्याला चांगला विरघळून घ्यायचा आहे. तर मी थोडंसं पाणी घालताना कमीच घातलं, त्यामुळे खूपच पाणी कमी पडलं ते आणि त्याच्यामुळे थोडंसं ड्राय झालं. पण लाडू वगैरे बांधले होते, गरम गरम बांधता येतात. तर इथं मी 3-4च लाडू बांधून घेतलेत आणि थोडंसं मला ड्राय वाटायला लागलं ते जास्तच, म्हणून मी काय केलं हे सगळं एका पातेल्यामध्ये घातलं, गरम बारीक गॅस करून गरम करून घेतलं चांगलं. गरम केल्यानंतर मग हे लाडू मला चांगले बांधायला आलेत. तर इथंसुद्धा बघू शकताय ह्याच्यामध्ये मी काय अजून घातलेलं नाही आहे, म्हणजे गरम केलेलं नाही आहे, नॉर्मल गरम होतात ना तर तेव्हाच हे बांधून घेतलेले येतात बांधायला चांगले, पण मला थोडंसं ओलसर पाहिजे होतं अजून, म्हणून मी परत आणि गरम कढई म्हणजे जे काही पातेलं आहे ना तर ते पातेल्यामध्ये गरम करून घेतलं आणि छान असे त्याचेसुद्धा लाडू बांधले आहेत आणि हे सुद्धा छान झाले आहेत. हे काही जास्त बांधले नाहीत, तेवढे 4-5 बांधले आहेत. आणि इथं बघा जसं गरम करून घेतलेत लाडू, हे म्हणजे जे काही आपलं सगळं मिश्रण होतं ना म्हणजे लाडूचं, तर ते गरम बारीक गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे, मोठा गॅस करायचं नाही कारण लागू शकतं. तर बारीक गॅसवरतीच हे अजून थोडंसं तूप टाकलं मी त्याच्यामध्ये आणि चांगलं गरम करून घेतलं आणि गरम गरमच आपल्याला हे बांधून घ्यायचे आहेत. तर जरा जरा असं घेऊन असं सगळंच एकदम परातीमध्ये घातलं की लगेच थंड होतं, म्हणून थोडं थोडं असं करून आम्ही बांधून घेतलं आहे मी आणि अर्चनाने. इथं लाडू हे सगळे बांधून घेतलं. तर मस्तपैकी असे लाडू आता आपले तयार झाले आहेत आणि किती छान दिसत आहेत बघा, एकदम असं छान झालेत लाडू हे तुपातले. तर आम्ही वेलीचा विषय काढून इतकं छान हसत हसत लाडू असे बांधले ना, कधी बांधले ते सुद्धा कळले नाही. आणि छान असं इतकं भरपूर हसलो आज, कारण वेल जिथं मी काढून ठेवायला सांगितलं होतं ना तर तिथं काढून ठेवायला नाही, तिनं दुसऱ्या झाडात नेऊन काढून ठेवला मुळ्या तुटल्या म्हणून. आणि मला सांगते की हां मुळ्या तिथंच ठेवल्यात आणि वेल तेवढा दुसरीकडे नेऊन ठेवला आहे, त्यामुळे खूप हसायला आलं. तर असं मस्त मज्जा केली आज. तर छान असे लाडू आपले तयार झाले आहेत, मस्त झाले आहेत. तर सर्वांनी ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. आणि असे छान छान सोपे सुटसुटीत व्हिडिओ पाहण्यासाठी sujata's diaryला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.